आपल्या Rise Together या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आपण बालशिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम हा सेवांतर्गत ब्लेंडेड कोर्स पूर्ण करीत आहात. इयत्ता 12वी झालेल्या अंगणवाडी सेविकांना हा कोर्स पूर्ण करायचा आहे. 10वी पास असलेल्या सेविकांसाठी हा कोर्स नाही आहे, याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. आतापर्यंत आपण घटक संच 6 मधील घटक 3 चे सर्व प्रश्नमंजुषा सोडवलेल्या आहेत. आता आपण घटक संच 6 मधील घटक 4 उदयोन्मुख लेखन याची प्रश्नमंजुषा सोडवणार आहोत. प्रश्नमंजुषा सोडवण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर करून घ्या, जेणेकरून आपल्यापर्यंत प्रश्नमंजुषेचे व्हिडिओ येत राहतील. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट्स करा, इतरांसोबत शेअर करा. चला तर मग आपण आपली प्रश्नमंजुषा सोडवूया. प्रश्नमंजुषेवर क्लिक करावे. आपल्यासमोर अटेम्प्ट क्यूज नावाची स्क्रीन आलेली असेल. आता त्या बटनाला आपल्याला क्लिक करायचे आहे. बघा अंगणवाडी ताई, आपल्यासमोर प्रश्नमंजुषा आलेली आहे. आपल्या या प्रश्नमंजुषेमध्ये एकूण 3 प्रश्न दिलेले आहेत आपल्याला. आपला प्रश्न क्रमांक 1 बघा बरं. मुले 3 वर्ष 11 महिन्याच्या असताना त्याने चित्रे काढून त्याला नावे दिलेली आहेत, याला त्याचे लेखन म्हणता येईल का? ऑप्शन क्रमांक 1 नाही, कारण त्याने फक्त चित्रेच काढलेली आहेत. 2 हो, कारण त्याने चित्रांना नावे दिलेली आहेत. 3 नाही, कारण या वयातल्या मुलांना लिहिता येत नाही. 4 हो, कारण त्याने त्याचे म्हणणे चित्राच्या स्वरूपात मांडलेले आहे. वय वर्ष 3 या मुलाला चित्रे काढून दिलेली आहेत, त्याने नावं दिलेली आहेत. त्याचा ऑप्शन काय असणार आहे बघा बरं. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 हो, त्याने त्याचे म्हणणे चित्राच्या स्वरूपात मांडलेले आहे. ऑप्शन क्रमांक 4वर क्लिक करूया. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 बघा. मुलांसोबत उदयोन्मुख लेखन घेण्याचा मुख्य उद्दिष्ट काय आहे? मुलांसोबत उदयोन्मुख लेखन घेण्याचा मुख्य उद्दिष्ट काय आहे? 1 मुलांचा लिखाणाचा सराव होतो. 2 मुलांना त्यांचे अनुभव, मत आणि विचार मांडायला संधी मिळते. 3 मुलांच्या सूक्ष्म स्नायूंचा विकास होतो. 4 मुलांचे हस्ताक्षर सुधारते. प्रश्न क्रमांक 2चे योग्य उत्तर आहे मुलांना त्यांचे अनुभव, मत आणि विचार मांडायला संधी मिळते. ऑप्शन क्रमांक 2. चला तर मग ऑप्शन क्रमांक 2ला क्लिक करूया. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3वर जाण्यापूर्वी चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, इतरांसोबत शेअर करा. चला तर मग आपण आता तिसऱ्या प्रश्नावर जाऊया. मुलं स्वलिपीत लिहिता लिहिता अचानक मला लिहिता येत नाही असे का म्हणायला लागले असेल? मुले स्वलिपीत लिहिता लिहिता अचानक मला लिहिता येत नाही असे का म्हणायला लागले असेल? ऑप्शन क्रमांक 1 आहे, चिन्मयला खूप वेळ लिहायला सांगितले असेल म्हणून तो कंटाळला असेल. 2, चिन्मयच्या हातांच्या स्नायूंवर ताण आला असेल. 3, चिन्मयच्या पालकांनी त्याला तू लिहितोस हे चुकीचे आहे असे सांगितले असेल. 4, आपले लिखाण मोठ्यांच्या लिखाणासारखे नाही याची जाणीव त्याला झाली असेल. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, आपले लिखाण मोठ्यांच्या लिखाणासारखे नाही याची जाणीव त्याला झाली असेल. चला तर मग चौथ्या ऑप्शनला क्लिक करूया. त्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करूया. आपले उत्तर सेव्ह केले आहे. आता आपण सबमिट ऑल अँड फिनिशवर क्लिक करूया. पुन्हा सबमिटवर क्लिक करूया. बघा अंगणवाडीताई, आपल्या तिन्ही प्रश्नांची उत्तरे अगदी बरोबर आलेली आहेत. बघा, प्रश्न क्रमांक 1 2 असेल किंवा 3 असेल, तिन्ही प्रश्नांची उत्तरे आपली बरोबर आलेली आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, काही प्रश्न असल्यास कमेंट्स करा, आपल्या इतर सहकाऱ्यांना शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. धन्यवाद.